पहाटेपासून मुंबईत पावसाची विश्रांती. मुंबईत रस्ते आणि रेल्वे वाहतूक सुरळीत. आज दुपारी 1:15 वाजता समुद्राला मोठी भरती. पालघर, रायगडसह पूर्व विदर्भातील 6ही जिल्ह्यांना रेड अलर्ट. पश्चिम विदर्भात पावसाचा येलो अलर्ट. राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा. जयंत पाटील यांना लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्काराने सन्मान. सांगलीच्या नांगोळ्यात रंगणार ऐतिहासिक देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यत. 555 बैलगाडी चालक होणार सहभागी. नंदुरबारमध्ये ड्रोनद्वारे औषध वितरणाची यशस्वी चाचणी. दुर्गम भागांना मिळणार दिलासा. उल्लू, अल्ट बालाजी, देसी फ्लिक्ससह 25 ॲप्सवरती बंदी. अश्लील कंटेंट प्रसारित करत असल्याचा ठपका. देशभरातील 25 वेबसाईटवर बंद करण्याचे केंद्र सरकारचे आदेश. नंदुरबारमध्ये दारू पिऊन धिंगाणा करणाऱ्यांना महिलांकडून चोप. गावात दारूबंदी होत नसल्यामुळे महिला संतप्त.